पावसाळा तर सुरू झाला, मात्र जून महिना संपला असताना सुद्धा जिल्ह्यात दमदार पावसाने हजेरी लावली नव्हती. मात्र गुरुवारी सायंकाळी तब्बल अर्धा तास धोधो पाऊस बरसल्याने शहरातील नागरिकांमध्ये आनंद दिसून आला. शहरात अनेक दिवसानंतर गुरुवारी पहिल्यांदाच दमदार पावसाने सुरुवात केली.
गुरुवारी अनेक दिवसानंतर शहरात धोधो पाऊस कोसळला. यानेच अमरावतीकरात आनंदाचे वातावरण दिसून आले. एक महिना पावसाने दांडी मारल्यानंतर 4 जुलैला सायंकाळी जोरदार पाऊस बरसला. सुमारे अर्धा तास पाऊस बरसल्याने गारवा निर्माण झाला. अशाच शहरातील अनेक छोट्या नाल्यातील कचरा वाहून गेला.
अनेक चौकात पाणी साचले, तर राजापेठ भुयारी मार्गावर सुद्धा पाणी साचल्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वाहन चालकांना वाहने चालविताना अडथळा निर्माण झाला. यासोबतच चौधरी चौक, न्यू कॉटन मार्केटच्या छोट्या नाल्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेले.
शहरातील काही नाल्यात कचरा साचला तर कुठे नालीला पूर सदृश्य दृश्य दिसून आले. आता हेच दृश्य पहा चौधरी चौकातील छोट्या नाल्याचे. अनेक परिसरातून सांडपाणी याच नाल्यातून जात असताना बरसलेल्या पावसाने हा छोटा नाला सुद्धा तुडुंब वाहताना दिसून आला. तर दुसरीकडे न्यू कॉटन मार्केटच्या छोट्या नाल्यातून पूर सदृश्य दृश्य नजरेस दिसून आले. यासोबतच आता हे दृश्य बघा. हे दृश्य आहे राजापेठ भुयारी मार्गातील. राजापेठ भुयारी मार्गात पाणी साचल्याने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वाहन चालकांना वाहने चालविताना अडथळा निर्माण झाला. काही युवकांनी साचलेल्या पाण्यातून दुचाकी काढताना आनंद व्यक्त केला तर काही नागरिकांना येथील भुयारी मार्गातून वाहने काढताना मोठी कसरत करावी लागली.
आता वळूया पुढील बातमीकडे.